आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागणी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली व त्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद कर्मचारी व महापालिका कर्मचारी प्रमाणे वेतन देण्यात यावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुली रद्द करा, तसेच वसुलीची अट रद्द करा. ऑगस्ट 2020चे मार्च 2021चे थकीत वेतन त्वरित मंजूर करा. अशा विविध मागण्यांसंदर्भात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष जयप्रकाश पाटील, जिल्हा संघटक हर्षवर्धन पाटील, जिल्हा सचिव उदयसिंग ठाकरे, जबरसिंग गिरासे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पंचायत कामगार सेना जिल्हाध्यक्ष. आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आजपर्यंत वेतन श्रेणी लागू नाही आहे. वेतन श्रेणीच्या करता अभय यावलकर समितीने 3 वर्षापासून शासनाला अहवाल देऊनही 3 वर्षापासून सदर अहवालाची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही आहे. वेळोवेळी आंदोलने, निदर्शने करूनसुद्धा शासनाने आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही 26 तारखेपासून काम बंद, राज्यव्यापी काम बंद आंदोलनात सहभागी झालेलो आहोत.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. वेतन श्रेणीनुसार वेतन अदा करण्यात यावे. जिल्हा परिषद स्तरावर आमचे 10% जे भरती असते ग्राम प्रमोशनावर, ती भरती आपल्या जिल्हा परिषदेला 4-5 वर्षापासून झालेली नाही, ती करण्यात यावी आणि वसुलीची अट रद्द करण्यात यावी. कारण आमचं वेतन जे या वसुलीच्या निकषावर देण्यात येत आहे. समान काम समान वेतन या अनुषंगावर बाकी कर्मचाऱ्यांना 50%, बाकी कर्मचाऱ्यांना 100% असं वसुलीवर वेतन मिळतं आहे. त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. वसुलीची जबाबदारी फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लादून कर्मचाऱ्यांचं वेतन रोखण्यात येत आहे. त्याला आमचा तीव्र विरोध असून वसुलीची अट पूर्णतः रद्द करण्यात यावी, ही मुख्य मागणी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.